नमस्कार, मी शुभम बेडमकर. बातमी येते सायबर गुन्ह्यातून. सत्ता, सुरक्षा आणि अनुभव परिपूर्ण एक आमदार तरीही बनावट पोलिसांच्या जाळ्यात अडकतो आणि कोट्यावधींच्या सायबर फसवणुकीचा भाग बनतो. विधान परिषदेचे सदस्य मोहम्मद शोएब यांच्यासोबत घडलेली ही घटना फक्त एकच सांगते, सायबर गुन्हेगार कुणालाही बळी पाडू शकतात आणि त्याचा गोंधळून टाकणारा हल्ला आता डिजिटल अरेस्टच्या नावाखाली समोर आलाय. मोहम्मद शोएब यांना फोन आला. समोरचा व्यक्ती म्हणत होता की तो मुंबई पोलिसातून बोलतोय. म्हणाला, तुमचं नाव कॅनरा बँकेच्या मुंबई शाखेतील कोट्यावधीच्या ऑनलाईन फसवणुकीशी जोडलेलं आहे. त्या बनावट अधिकाऱ्याने पुढे हेही सांगितलं की तुमच्यावर मनी लॉन्ड्रिंगच्या आरोपाखाली कारवाई होणार आहे आणि त्यामुळे तुम्हाला डिजिटल अरेस्ट केलं जात आहे. त्याच दरम्यान व्हिडिओ कॉलद्वारे आमदार शोएब यांना समोर बसून ओळखपत्र, बँक तपशील आणि इतर वैयक्तिक माहिती सांगण्यास भाग पाडलं गेलं. प्रेशर इतकं होतं की तो कॉल फेक आहे की खरा हे तपासताच आला नाही आणि त्यामुळे एक एक करत सगळी माहिती दिली गेली. ही माहिती विधान परिषदेच्या एका सदस्याने दिल्यानंतर राज्यात एकच खळबळ उडाली. सायबर गुन्हेगाराने बनावट नाव, खोटं अधिकृत वातावरण तयार करून डिजिटल अरेस्टचं नाट्य घडवलं आणि त्यातून आमदारासारख्या लोकप्रतिनिधीकडून संवेदनशील माहिती मिळवून मोठा फसवणुकीचा प्रयत्न केला. या प्रकरणात पोलिसांनी बारा तासात महत्त्वाचे धागेदोरे मिळवले आहेत. कॉल इंटरनेट कॉलिंग ॲप्सवरून बनावट I P पत्त्यावरून करण्यात आला होता. सायबर क्राईम युनिटने यामागील टोळीचा शोध घेण्यास सुरुवात केली आहे. आता प्रश्न हा आहे, जर एक आमदार अशा क्लुप्त्यांना बळी पडू शकतो तो सामान्य माणसांचं काय? डिजिटल अरेस्ट, बँक तपास, मनी लॉन्ड्रिंग हे सगळं बनावट गोष्टीमधून तयार होणार एक सायबर भय. त्याला बळी पडू नका. कुणीही स्वतःला पोलीस, सी बी आय किंवा आर्थिक गुन्हे शाखेचा अधिकारी सांगून तुमच्याकडून माहिती मागत असेल तर तिथेच सावध राहा. आणि अशा वेगवेगळ्या अपडेटसाठी पाहत राहा जागृत महाराष्ट्र. पहा जागृत, राहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.